स्वारगेट बलात्कार प्रकरणामध्ये पीडितेचे प्रधान सचिवांना पत्र पाहायला मिळालं आणि इच्छेविरुद्ध पुरुष डॉक्टराने मेडिकल केल्याचा पीडितेने आरोप केलाय. प्रधान सचिवांना लिहिलेलं पीडितेचं पत्र पुढारी न्यूजच्या हाती लागलंय आणि वकील म्हणून asimsarode यांची मागणी केली असताना सुद्धा पोलिसांनी वारंवार त्याच गोष्टी सांगून माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप पीडितेने पत्रामधून केलाय. दरम्यान ॲडव्होकेट asimsarode यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी.
swargate बलात्कार प्रकरणातील पीडितेने प्रधान सचिवांना पत्र लिहिले आणि या पत्रामध्ये गंभीर आरोप सुद्धा आहेत आणि न्याय देण्याची मागणी सुद्धा आहे. आपल्यासोबत ॲडव्होकेट asimsarode sir आहेत. सर, त्यांनी तुमची वकील म्हणून नेमणूक करावी अशी मागणी केली होती, मात्र पोलिसांनी दबाव आणला का? कारण तुमची नेमणूक होऊ दिली नाही, दुसऱ्याच वकिलाची नेमणूक झाली. त्यानंतर हे सगळं पत्र पुढे आलंय. तिची जी काही भावना आहे याच्यामध्ये तिच्या अधिकाराचं हनन होतंय असं वाटतंय का?
हे बघा, अजूनही कोणाची नेमणूक झालेली नाही. पोलिसांनी प्रस्ताव दिलेला आहे आणि तिने हा जो पॅरेग्राफ लिहिलेला आहे ना या पत्रामध्ये, हा महत्त्वाचा आहे की प्रत्येकाला आपल्या पसंतीचे वकील नियुक्त करण्याचा मूलभूत अधिकार आहे व पोलिसांना देण्यात आलेले विशेष सरकारी वकील सुचवण्याचे कर्तव्य केवळ एक प्रक्रिया आहे. व्हिक्टीमच्या मूलभूत हक्कांपेक्षा ती प्रक्रिया महत्त्वाची कशी, असा प्रश्न मला विचारायचा आहे. प्रशासकीय सोयीसाठी केलेली प्रक्रिया कुणाच्या मूलभूत हक्कांच्या वरचढ असू शकत नाही असे मला कळले आहे. म्हणून तिचं जे म्हणणं आहे किंवा मी कोणीच नाही का या सगळ्या घटनेमध्ये, पण माझी इच्छा जर कोणाची वकील म्हणून नियुक्ती करायची असेल तर माझ्या इच्छेला काहीच महत्त्व का नाही, असा तिचा प्रश्न आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, हे जजमेंट आहे सुप्रीम कोर्टचं, Jagjit Singh and others versus Ashish Mishra. या केसमध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे की व्हिक्टीमला तिच्या पसंतीचे वकील नेमायचा अधिकार आहे. मग सरकारी वकील नेमण्याचं हे जे काही राजकारण सगळीकडे नेहमी सुरू असते, विशेष सरकारी वकील नेमण्याचं, ते बंद झालं पाहिजे आणि अनेक जणांची तयारी करून घेतली पाहिजे. अनेक वकिलांनी ती तयारी दाखवली पाहिजे महाराष्ट्रातल्या, आणि ते आहेत, खूप चांगले हुशार वकील आहेत महाराष्ट्रामध्ये, ते सुद्धा विशेष सरकारी वकील म्हणून त्यांनी काम केलं पाहिजे.
यामध्ये सगळं Pune पोलिसांचा काय रोल आहे? नेमकं प्रस्ताव पाठवला, मात्र त्यांनी विक्टीमचं का ऐकलं नाही असं का वाटतं?
त्यांनी असं सांगितलं की एक दिवस आधीच आम्ही प्रस्ताव पाठवला होता, पण तो प्रस्तावच आहे म्हणून दुसऱ्या दिवशी मी पण भेटायला गेलो, कारण की त्या मुलीने आदल्या दिवशी पत्र दिलं होतं. मी पण त्यांना सांगितलं की हा केवळ प्रस्ताव आहे, तुम्ही दुसरा प्रस्ताव पाठवा. आणि ज्या वकिलांचं नाव सुचवलं आहे त्यांच्याबद्दल माझी काही तक्रार तर माझी स्वतःची नाही आहे, कारण माझे ते मित्रच आहेत आणि ते चांगले वकील आहेत, पण त्यांच्याकडे कामं खूप आहेत सरकारने दिलेले. विशेष सरकारी वकील म्हणून अनेक जिल्ह्यांमध्ये ते जातात.
मग जस्टिस नलावडे यांचं एक जजमेंट आहे Aurangabad highcourt आचं, त्यांनी सांगितलं होतं की बाहेरगावचे वकील विशेष सरकारी वकील म्हणून नेमलं तर अनेकदा तारखा होतात, प्रवासाचा खर्च होतो सरकारचा, त्या वकिलांना सुद्धा मानसिक शारीरिक त्रास होतो प्रवासाचा, त्यामुळे स्थानिकच वकील नेमले पाहिजे जास्त शक्यतोवर, असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे highcourt निर्णय देतात, सुप्रीम कोर्ट निर्णय देतात आणि तुम्ही कोणतेच निर्णय पाळत नाही आणि व्हिक्टीमला महत्त्व जे आहे मूलभूत अधिकार म्हणून स्वतःच्या पसंतीचा वकील नेमायचा, ते धुडकावून लावायचं, हे चुकीचं आहे पोलिसांचं कामसुद्धा आणि संबंधित राजकीय लोकांचं सुद्धा.
ही जेव्हा केस झाली तेव्हापासून मीडियात आली, त्याचा खूप दबाव झाला. मग पोलिसांनी ती वेगवेगळी कारणं, काही पोलीस अधिकाऱ्यांकडून असे सांगितलं तिने प्रतिकार केला नाही किंवा तिने त्यावेळेस आरडाओरडा केला नाही. हे एकदम म्हणजे बदनामी करण्याचं तिच्या पत्रात सुद्धा उल्लेख आहे की पोलीस वारंवार मला असं बोलायला सांगत होते. हे एकदम दबाव तंत्राचा भाग आहे का?
नाही, पोलीस काय करत होते की वारंवार तिचे स्टेट म्हणजे कोणी पहिले ती गेली असेल तर कोणी कॉन्स्टेबल असेल, सिनियर ऑफिसर असेल, मग PSI झालं की PI असेल, सगळ्यांना ते सांगावं लागत होतं ना. त्याच्यामुळे मग DCP आले असतील, मग तिथले वरिष्ठ अधिकारी म्हणजे कोणी CP आले असतील, ॲडिशनल CP आले असतील, हे सगळेजण आल्यावर सगळ्यांना तिला हे सांगावं लागत होतं. त्यामुळे कुठेतरी कॉर्डिनेशन पोलिसांचं पाहिजे आणि हे ठरवायला पाहिजे रेप विक्टीमच्या संदर्भात की बलात्कार झाल्याची संदर्भात तक्रार कोणी देत असेल तर एकदाच कोणत्या तरी पोलीस अधिकाऱ्यांनी ते ऐकून घ्यायचं आणि दुसऱ्यांना त्यांनी सांगायचं, तिला वारंवार विचारायचं नाही, कारण का तिच्यावर तो मानसिक आघात होतो वारंवार सांगणं म्हणजे. ही साधी गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे, तर मग संवेदनशील प्रशासन आणि संवेदनशील पोलीस व्यवस्थापन हे होऊ शकेल.
मनोधैर्य योजनेतून तिने अर्जही केलाय, मात्र आतापर्यंत मदत मिळाली नाही. का होतंय असं सगळं, तुम्हाला काय वाटतंय?
आपल्या इथे काय होत आहे की सगळी यंत्रणा आपल्याला अशी ढकलून सुरू करावं लागते. आता मनोधैर्य योजनेमध्ये काही जण सदस्य असतात, ते सुद्धा न्यूजपेपर वाचतात, ते सुद्धा बातमी वाचतात, बातम्या बघतात सुद्धा. मग बातम्या बघतात किंवा वाचतात तेव्हा त्यांना हे लक्षात येतं ना की बलात्काराची एक अत्यंत वाईट घटना झालेली आहे. प्रत्येक बलात्कार हा चुकीचाच आहे, पण <coughs> बलात्काराची घटना झाल्यावर त्याच्यावर मॉनिटरिंग आपण सतत केलं पाहिजे आणि लगेच मनोधैर्यवाल्यांनी मीटिंग बोलावली पाहिजे की आपल्या इथे बलात्काराची घटना झालेली आहे, या मुलीला किंवा या स्त्रीला कोणती मदत द्यायची या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे. आणि पटकन त्यांनी मीटिंग घेऊन त्या संदर्भात त्या मुलीच्या नातेवाईकांना, मुलीला भेटून ठरवलं पाहिजे की कोणत्या कोणत्या मदतीची गरज आहे. हे मनोधैर्य योजनेचं काम असलं पाहिजे. तर ते बसून असतात, त्यांच्याकडे जाऊन त्या रेप विक्टीमनीच अर्ज द्यायचा की तुम्ही अर्ज दिल्यावर मग आम्ही ठरवणार की किती पैसे द्यायचे किंवा नाही द्यायचे. आर्थिक मदतीची त्यांना गरज असते, कारण की बहुजन समाजातल्या सामान्य आर्थिक कुवत असलेल्याच घरातल्या मुली बलात्कार झाला आणि माझ्यावर झाला तसा इतरांवर होऊ नये अशी मागणी करण्यासाठी येत असतात. त्यामुळे त्यांच्या धैर्याचं कौतुक करायला पाहिजे आपण आणि त्यांचा आदर करून त्यांना ते पैसे त्यांचा अधिकार आहे म्हणून दिले पाहिजे. तर इथे ते अर्ज करा मग भीक मागितल्यासारखं आपण मागा, हे चुकीचं आहे. म्हणून मग सकारात्मक सक्रियता आपण त्याला म्हणतो की प्रोॲक्टिव्हनेस हा व्यवस्थेमध्ये असला पाहिजे आणि त्यांनी स्वतःहून या संदर्भातले निर्णय घेऊन मुलीशी कॉन्टॅक्ट करणं, आधार देणं हे सगळं काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
परत तोच प्रश्न की केंद्रीय गृह राज्यमंत्री म्हणले योगेश कदम, तिने प्रतिकार केला नाही, काय अवस्था होती ती?
नाही, योगेश कदम साहेबांनी ते असंवेदनशील असं विधान केलं होतं. त्यांनी नंतर मला वाटते त्याबद्दल दिलगिरीसुद्धा व्यक्त केलेली आहे. परंतु मुलीचा कधीकधी आवाज निघाला नसेल, तिने आरडाओरडा का करू शकली नाही, तिचे काहीतरी कारणं असतील, ते आपण समजून घेतले पाहिजे. आपण बलात्कार झाल्यावर जणू काही आरोपीचीच बाजू सगळेजण घेणार आहे अशा पद्धतीने तिने आरडाओरडा का केला नाही, तिने विरोध का केला नाही, विरोधाचे कोणतेही चिन्ह दिसत नाही, खाणाखुणा दिसत नाही, असं म्हणणं म्हणजे त्या बलात्कार सहन केलेल्या मुलीचा आणि तिच्या अस्तित्वाचा अपमान करणं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या प्रकरणामध्ये तिने जे मला सांगितलं की सुरुवातीला तर ती अत्यंत घाबरून गेली, तिला वाटलं की आपण कुठेतरी लपून बसावं, पण त्या बसमध्ये कुठे लपायला जागा नाही. मग तिला वाटणं हे साहजिक आहे. आणि हे मानसोपचार तज्ज्ञांनी मला सांगितलं की अशा संकट समयी आपल्याला मग पळून जावं वाटते, पण पळून जायला जागा नाही, दारं दोन्ही बंद आहेत आणि तो दाराच्या तिथं उभा आहे, ते दारं बंद आहेत. आणि मग तिसरी स्टेज येते आपल्या मनाची, आपल्या डोक्याची, शरीराची, की आपण फ्रीज होऊन जातो, अगदी कुंठित होऊन जातो आणि आपण काहीच बोलू शकत नाही. तर सुरुवातीला तिने आरडाओरडा केला आणि नंतर त्याच वेळेस तिच्या मनामध्ये सगळे विचार आले की रेप विक्टीमसोबत काय काय व्यवहार होतात, कशा प्रकारे हिंसा होते, जखमा केल्या जातात, त्यांना मारून टाकलं जाते विरोध केला म्हणून, त्यापेक्षा आपला जीव आता आपण वाचवला पाहिजे, असा जर एक सुज्ञ विचार तिने केला असेल तर त्या मुलीचं आपण कौतुक करायला पाहिजे की आपण तिच्याबद्दल आक्षेप घ्यायचे. हा मुद्दा महत्त्वाचा आहे तिने जो विचारलेला आहे तो. म्हणून मला वाटतं की तिचं जे आर्त एक प्रश्न आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये पोलीस काहीतरी ठरवणार, वैद्यकीय काहीतरी अधिकारी ठरवणार, सरकार ठरवणार की माझ्यासाठी विशेष सरकारी वकील कोण आहे, मी काहीच ठरवणार नाही. म्हणजे बलात्कार माझ्यावर झालेला आहे पण मी कोणीच नाही का, हा प्रश्न आहे तिचा याच्यामध्ये. आणि ती म्हणते की मला काहीच महत्त्व नाही का याच्यामध्ये, तर याचं उत्तर आपल्या सगळ्यांना द्यावं लागणार.
या पत्रात एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ते परत एकदा तुमच्या नावाची तिने शिफारस केली की अर्जाद्वारे मागणीच केली म्हणावं लागेल. याला काही प्रक्रिया असते का आता जर तसं परत करायचं असेल तर?
नाही, अजून काही नेमलेलं नाही. त्यांची प्रोसेस सुरू आहे विचारायची आणि तिने जो अर्ज केलेला आहे त्याला प्राधान्यक्रमाने त्याचा विचार सरकारने विधी आणि न्याय विभागाने केला पाहिजे. आता त्याच्यामध्ये जी प्रक्रिया असते की FIRची कॉपी लावायची, तिने FIRची कॉपी अर्जासोबत लावलेली आहे. त्यानंतर जी प्रक्रिया असते की ज्यांना वकील म्हणून नेमायचं आहे त्यांचं कन्सेंट लेटर पाहिजे, की त्यांनी संमती दिली पाहिजे. हे मी संमती लेटर लिहिलं, तिला लावलेलं आहे. त्यानंतर असते फीबद्दल अंडरटेकिंग दिलं पाहिजे की फी माझी इतकी इतकी असणार आणि ती विक्टीम देणार, सरकारला त्याची जबाबदारी घ्यायची गरज नाही. तर मी तिला अंडरटेकिंग दिलेलं आहे सही सकट व्हेरिफिकेशन करून की माझी या केसमध्ये जर नेमणूक झाली तर माझी फी 1 रुपया अशी राहील आणि ती मुलगी द्यायला ते तयार आहे. त्यानंतर माझं हे बार काउन्सिलचं हे आहे आणि ही सनदची कॉपी आहे, सगळं जे ऑफिशियली पाहिजे ते सगळं दिलेलं आहे आणि त्यामुळे त्याचा विचार ते करतील आणि ठरवतील असं मला वाटतं. त्यामुळे आत्ता विशेष सरकारी वकील कोण असेल हे सरकारच्या निर्णयावर जरी अवलंबून असलं तरी त्या विक्टीमचा तो मूलभूत हक्क आहे हे समजून नक्कीच याच्यावर विचार विमर्श होईल असं मला वाटतं.
तर हे होते ॲडव्होकेट asimsarode आणि पीडितेचे जो म्हणणं आहे ते मांडलं गेलं पाहिजे, तिचा अधिकार अबाधित राखून तिचं म्हणणं ऐकून घेणं ही खरं तर सरकारची प्राथमिकता पाहिजे आणि त्यासाठीच हे पत्र तिने प्रधान सचिवाला लिहिलेलं आहे. आता प्रधान सचिव यावर काय कारवाई करतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.